दक्षिण भारतातील सर्वात मोठी आणि ऐतिहासिक वारसा लाभलेली नांदेड जिल्ह्यातील माळेगाव यात्रेला 18 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. दर्शा अमावस्येला नाईक घराण्याची आणि त्यानंतर भगवान खंडोबा रायाची पालखी निघून या 350 वर्षांची परंपरा असलेल्या यात्रेचा श्री गणेशा झाला. 15 दिवसांच्या सांस्कृतिक आणि कला महोत्सवास सुरुवात झाली. त्याचप्रमाणे भाविकांचा येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत परंपरेनुसार प्रथम नाईक घराण्याची पालखी आणि त्यापाठोपाठ खंडोबा रायाची पालखी मंदिराबाहेर पडली. पालखी निघण्यापूर्वी ग्रामदैवताची षोडशोपचार पूजा, अभिषेक, महाआरती आणि नैवेद्य अर्पण करण्यात आले. जय मल्हारच्या जयघोषात, ढोलताशा आणि हलगीच्या कडकडाटात पालखीने गावफेरी पूर्ण केली. माळेगाव यात्रा ही विशेषतः तिथल्या विशाल पशु बाजारासाठी ओळखली जाते. यंदाही यात्रेत घोडे, उंट, गाढव आणि शिकारी कुत्र्यांची मोठी आवक झाली आहे. महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांतील व्यापारी व शेतकरी येथे मोठ्या प्रमाणावर एकत्र येतात. त्यामुळे यात्रा आर्थिक उलाढालीचे प्रमुख केंद्र बनली आहे. कृषी विभागाचे कृषी प्रदर्शन, विविध प्रकारच्या वस्तू, महाराष्ट्रातील विविध नामांकित कला केंद्राचे फड, लहान मुलांना आकर्षक विद्युत पाळणे, इतर खेळ, लाकडी व चामड्याच्या वस्तू, कार्पेट यासाठी ही यात्रा प्रसिद्ध आहे.